दिवाळी सणानिमित्त शहरातून आपल्या गावी जाणाऱ्यांची संख्या वाढल्याने मध्यवर्ती बस स्थानकात प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. पहाटेपासूनच प्रवासी आपल्या गावी जाण्यासाठी बस स्थानकावर दाखल झाले होते. ग्रामीण भाग, तालुका आणि जिल्ह्याकडे जाणाऱ्या बसगाड्यांमध्ये प्रवाशांनी तुफान गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त बसगाड्या सोडण्यात आल्या असून विशेष फेऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. तरीही काही प्रवाशांना तिकीट न मिळाल्याने त्यांना पुढच्या फेऱ्यांची वाट पाहावी लागते. अनेक जणांना उभे राहून प्रवास करावा लागतोय. दिवाळी सणासाठी सुट्टी मिळाल्याने विद्यार्थी, कामगार, नोकरदार वर्ग मोठ्या संख्येने आपल्या गावी रवाना होत असल्याने येत्या 2 दिवसापर्यंत ही गर्दी कायम राहण्याची शक्यता परिवहन अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान रेल्वे आणि ST बसची तिकिटे मिळणे कठीण झाल्याने अनेकांनी खासगी ट्रॅव्हलचा पर्याय निवडला आहे. मात्र वाढत्या मागणीचा फायदा घेत काही खासगी प्रवासी वाहतूकदारांनी भाड्यात मोठी वाढ केली आहे. मुंबई, पुणे, नाशिक आदी मार्गांवरील प्रवास भाडे नेहमीपेक्षा दुपटीने आकारले जात आहे. सणासुदीच्या वातावरणात आपल्या गावी जाण्याची धडपड सुरू असताना बसस्थानक तसेच खासगी प्रवास केंद्रे दिवाळीच्या गर्दीने अक्षरशः गजबजून गेली आहेत.